अर्चिता रिंगणात ये बेटा. आम्हाला पंचावन्न दाखवायचं आहे. पंचावन्न. हां, उभी राहा तिथं. छान, बैस आता. रो रोहित रिंगणात उभा राहा. आम्हाला एक दशक एक एकक अकरा दाखवायचं आहे. एक दशक एक एकक अकरा. छान, बैस खाली. साहिल रिंगणात उभा राहा बेटा. चार दशक शून्य एकक चाळीस दाखवायचं आहे. चार दशक शून्य एकक चाळीस दाखव. छान, बैस खाली. सोनाली रिंगणात जाऊन उभी राहा. आम्हाला एक शतक शून्य दशक शून्य एकक शंभर दाखवायचं आहे. बरोबर आहे का रे? Sit down. Bhagyashree रिंगणात उभी राहा बेटा. भाग्यश्री, नऊ दशक पाच एकक पंच्याण्णव दाखवायचे आहे बेटा. छान, बैस खाली. आयुष रिंगणात उभा राहा बेटा. दोन दशक आठ एकक अठ्ठावीस दाखवायचं आहे. छान, बैस खाली. रिया रिंगणात उभी राहा बेटा. रिया, श्रेया, सॉरी श्रेया, आम्हाला सात दशक तीन एकक त्र्याहत्तर दाखवायचं आहे. छान, सात दशक तीन एकक त्र्याहत्तर. बैस खाली. राजवीर रिंगणात उभा राहा. आठ दशक एक एकक एक्क्याऐंशी दाखवायचं आहे. छान, बैस खाली. राहुल रिंगणात उभा राहा. सहा दशक आठ एकक अडुसष्ट दाखव. छान, बैस खाली. वंशिका, आम्हाला पाच दशक चार एकक चोपन्न दाखवायचं आहे. रिंगणात उभी राहा पहिले. पाच दशक चार एकक चोपन्न.
हां, छान, बैस खाली. संध्या, रिंगणात उभी राहा बेटा. चार दशक नऊ एकक एकोणपन्नास दाखवायचं आहे. चार दशक नऊ एकक एकोणपन्नास. छान.